नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज पाहूयात महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव. लाल कांदा, पांढरा कांदा आणि उन्हाळी कांदा, लोकल, हायब्रिड सर्व मार्केट आपण एकाच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. तर बघूयात थोडक्यात सर्वात आधी कांद्याचे एक प्रामुख्य बाजार हायलाईट बघूयात. अनेक बाजारामध्ये उन्हाळी कांद्याची चांगली मागणी दिसत आहे आणि काही ठिकाणी लाल कांदा आपल्याला 2000पर्यंत दिसत आहे. पांढरा कांद्याचे भाव आता स्थिर आहे. यामध्ये आपण पहिल्यांदा कोल्हापूर मार्केटमध्ये बघूया. 3455 क्विंटलची आवक आहे. त्यामध्ये किमान 500 ते कमाल 2000, सरासरी 1000पर्यंत आपल्याला दर पाहायला मिळालेले आहेत. आता वळूयात अकोला 475 क्विंटल, 500 ते 1500, सरासरी 1100पर्यंत आपल्याला पाहायला मिळालेले आहे. संभाजीनगरमध्ये आवक 2944 क्विंटल, 400 ते 1300, सरासरी आपल्याला 850पर्यंत पाहायला मिळालेले आहेत. खेड खंड चाकणमध्ये बघितलं आहे, खेड चाकणमध्ये बघितलं आहे की 800 ते 1500, सरासरी 1200पर्यंत आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. दौंड केडगावमध्ये बघूयात की आवक 264 क्विंटलची 10 ते म्हणजे 100 ते 2200पर्यंत आपल्याला पाहायला मिळाले आहेत. सरासरी आपल्याला 1300पर्यंत दर मिळालेला आहेत. सातारामध्ये बघितलं 1000 ते 1800, सरासरी 1400पर्यंत आपल्याला दर पाहायला मिळालेले आहेत. जुन्नर आळाफाटामध्ये बघितलं आहे की आपल्याला 9985 क्विंटलची आवक आहे. दर आहे 1000 ते 2010पर्यंत, सरासरी आपल्याला 1500पर्यंत पाहायला मिळालेला आहेत. आता वळूयात कराडमध्ये बघितलं आहे 500 ते 1400 आणि सरासरी 1400पर्यंत आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. फलटण हायब्रिडमध्ये बघितलं आहे 200 ते 1325, सरासरी आपल्याला 1800पर्यंत पाहायला 800पर्यंत पाहायला मिळालेले आहेत. त्यामध्ये सोलापूरचे लाल कांदा बघितला आहे 13,947 क्विंटलची आपल्याला आवक आहे आणि 100 ते 2400पर्यंत आपल्याला पाहायला मिळालेला आहेत आणि सरासरी दर 900पर्यंत आपल्याला पाहायला मिळालेला आहेत. यामध्ये बघूयात धुळे लाल कांद्यामध्ये बघूयात 300 ते 1560 रुपये आणि 1270पर्यंत आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. जळगावमध्ये बघितलं आहे 300 ते 1350, सरासरी 837 दर आपल्याला पाहायला मिळालेला आहेत. नागपूर लाल कांद्यामध्ये बघितलं आहे 500 ते 1500, सरासरी आपल्याला 1250पर्यंत पाहायला मिळालेला आहे. देवळा लाल कांदा बघितला आहे 250 ते 1005पर्यंत, सरासरी आपल्याला 950पर्यंत दर मिळालेले आहेत. आता अमरापूर आणि सांगली या लोकल कांद्यामध्ये आपण वळूयात. अमरापूरमध्ये अमरावतीमध्ये आपल्याला 1000 रुपये ते 2000, सरासरी 1500पर्यंत पाहायला मिळालेले आहेत. सांगलीमध्ये 500 ते 1900, म्हणजे सरासरी 1200पर्यंत आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. पूर्ण जे मार्केट आहे पुणे मार्केटमध्ये बघितलं आहे 400 ते 1800, सरासरी 1100 पाहायला मिळालेले आहेत. पिंपरी मोशी आणि यामध्ये बघितलं आहे की 900 ते 1500 याच्या आसपास आपल्याला कांदे पाहायला मिळालेले आहेत. आता उन्हाळी कांदा नाशिक हायब्रिड यामध्ये आपण सर्वात जास्त महत्त्वाचे भाव बघणार आहोत. येवलामध्ये 250 ते 1762पर्यंत आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. त्यामध्ये बघितलं आहे की लासलगाव विंचूरमध्ये बघितलं आहे आपण 451 ते 2021, सरासरी आपल्याला 1400पर्यंत बघायला मिळालेले आहेत. आता सिन्नर नायकमध्ये बघितलं आहे 300 ते 1475 किंवा 1480, सरासरी आपल्याला 1200पर्यंत पाहायला दर मिळाले आहेत. कळवणमध्ये बघितलं आहे आवक आहे 14,700 आणि दर आहे 300 ते 2400, सरासरी आपल्याला 1050 या दराने कांदा दर मिळालेला आहे. मनमाडमध्ये बघितलं आहे 300 ते 1741, सरासरी आपल्याला 1300पर्यंत पाहायला मिळालेला आहे. आता पिंपळगाव बसवंतमध्ये बघितलं आहे 14,400 क्विंटलची आवक आहे आणि 500 ते 2400पर्यंत आपल्याला कांदा पाहायला मिळालेला आहे. सरासरी आहे 1350 रुपये. पिंपळगाव सायखेडामध्ये बघितलं आहे 500 ते 1600 आणि सरासरी आपल्याला 1325पर्यंत पाहायला मिळालेले आहे. नागपूरमध्ये बघितलं आहे 200 ते 1740, सरासरी आपल्याला 1300पर्यंत पाहायला मिळालेले आहेत. यामध्ये आपल्याला बघितलं आहे बरेच काही दर आपल्याला शेतकरी बांधवांना कमी जादा होताना दिसलेले आहेत. शेतकरी बांधवांनो, हा होता एक आजचा कांद्याचा बाजारभाव अपडेट. रोज मार्केट अपडेट, हवामान किंवा सरकारी योजना असतील आणि कृषी बातम्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.